या की हा खरंच गाडीचा आता हलवा.
भुज्या झाला भुज्या. आईला किती थोडा असा.
हा काय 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 काय
मला द्यायचं.
कसं काय खेळ, कसं काय
हा.
बघा बरं एवढा वास का
हा.
ट्राय करून बघू
गाळ नाही ना?
नाही गाड नाही मग का खडं मोठाले.
नाही बस. नाही. हा असा हुशार आहे बाबू रे. गंगाराम.
कडावर झालं. अंदाज घ्यायचा आहे ना, कवा येतं ते नाही आपला लवकर, ते काय लवकर होणार नाही म्हणा.
मार तू मार.
नको आता क्वार्टर आमचा मूडच गेला मग वाटा पका.
अरे तुला आणले.
मला अंदाज मला वाटत
आहे का मग काय आणलं?
नाही.
आम्ही काय लागणार
नाही ना, तू घे इकडे. घेऊन ये इकडे. नको नको, तिकडे का ना जेवणाबरोबर घे घे. येड लागले का?
हॅलो शेट झालं
कळायला पाहिजे.
दाखवत आहे लगेच.
पण त्याला मजा नाही राहत ना मग नंतर.
नाही, हे जरा टाकून पण हलवत
हा हा
काय. हा,
मांजरानं एक बघा धुडकूस चालवलं आहे मगापासून.
इकडं काय मी पाहिजे कडक जाऊ दे बाबा.
असा नाकात आहे भोग शिवाय मजा नाही होणार.
बोक.
बोकाचं ओढ.
कशी क्वालिटी.
पण मग मसाला भाजल्याशिवाय कसं काय त्याला रंगत झाली? हा ना, कच्चा पण आहे.
मसाला भाजला पाहिजे चांगला. तसं मग
क्या कोणत्या पाणी तिकीला आहे ना मग.
जुनी पद्धत. टोमॅटो कांदा भाजलेला आणि खोबरा.
कांदा भाजलेला आणि या खोबरा भाजतोय आता.
आश्चर्य
आजचे गणेश हॉटेलचे सर्वे सर्व शेफ प्लस शेफ.
सर्व
खातोय.
आला बा जडीबुटी.
बाजरीचे तांदळाच्या आणला.
तांदूळ बाजरी. किती हजार रुपयाला?
कुठून?
40 किलोचा.
कुठून?
काय नव्हतं तिकडून तळीवरून भेटलं.
तर मी बाजारातून आणला.
साडूला सांगितलं होतं. ते आहे ना दुकानावर.
हा ते दुकानदार ओळखी देतो.
30 किलोचा असं.
30 किलो का 40 किलो.
30, 30 रुपये 35 आहे.
काय दोन घेत आहे ते असं नाही बोलायचं.
हा तो बरोबर ऍक्टिंग करते त्याची.
मिसकट बोलायला.
फार दरोडा होऊन गेलाय.
काय बाबा.
काळी डोक्याचा. हॅलो बा.
बाजार लावले.
चांगला.
हे दोघं आहे.
पुरला पुरला नाही तर मस्त खातो ना इकडे लागेल सोडायला.
पिया लागलं.
हात जरा पाहिजे.
हे
हॉटेलचे ओळख हे सर्वस्व.
कोणत्या हॉटेल आहे? हॉटेल दुडकीचे सर्वे सर्वा.
काय काय पार्टी, काय पार्टीच्या
काय आठवण येत.
काय पार्ट्याचे नियोजन
बेतात.
सगळं नियोजन यांच्याकडं. भाकरी,
आणि वा कोंबड्या तोडणे कापणे.
खाटकुटीचं काम.
हा काय
हॉटेल आणि
दाखवा काळा मसाला दाखवा.
काळा मसाला हा हा घरगुती काळा मसाला आहे आणि हा इलायची मसाला आता म्हणजे तळघरावरून आणलेला
काळा मसाला आणि हा इलायची.
उपयोगी
आम्ही. हॉटेल गणेशचे सर्वे सर्वा.
गाडी तरी टाकलं.
त्याला काय म्हणतात?
लोक हसावे. आता बघा कसं फ्राय करतात ते दाखवा.
नाही.
हा
कसं कसं मला काय
या भाकरी आणि इंद्रायणी रायचं तांबडा राय बघ.
इंद्रायणी हा तांबडा ना इंद्रायणी त्याच्या इंद्रायणी.
इंद्रायणी का नाही ना मग इंद्रायणी.
तांबडा राहिली एकदा सांगत
आता बघा ते कसं तडका देतात ते. हातावर नुसतं असं झटक
हा खाली पण असं
दिसल्या म्हणे मारू काय ना.
इथल्या माझे बशी म्हणजे काय
फोनाने कंटाळा आणला.
आचार्य फोन आला.
आता हा घे ना बाबा. हा तो
सगळं तुझ्या हाताने होणार रे.
हा
आम्ही ते रेसिपी सांगा ना.
आणि हा आता घरगुती कांदा मसाला काय काय टाकलाय, खोबरा आणि सिक्रेट मसाला हॉटेल
कांदा खोबरा, कांदा खोबरा आणि सिक्रेट मसाला यांचा. याचा श्रीगणेशचा.
श्री गणेश सर्वे सर्वांनी बरं, कारण सिक्रेट मसाला द्यायचा करता मित्रांनो.
त्या चवची वेगळं खायचं असेल तर आवर्जून यांना व्हिजिट करा, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो.
हा आणि डिंबेच्या वर घाट सुटला का मग डिंबेच्या वर 1-2 मिलाच्या अंतरावर आपलं हॉटेल आहे उजव्या साईडला.
आता तो सध्या रोडच्या याच्या जाईल.
हा आणि आमचे श्री गणेशचे सर्वे सर्व
आणि यायचं असेल तर हाताची चव बघायचं आवर्जून भेट द्या मित्रांनो.
आणि ते आवर्जून भेट द्या, कारण ही चव अशी आहे ना,
रे थांब रे.
हा तुमच्या तोंड वाटणार.
तोंड अशी चारकीन वाटणारी चव आहे.
आणि हा इंद्रायणी बाजूला मॅच करायचा असा.
हा इंद्रायणी राईस आणि हे इकडे रोट्या गावठी आणल्या ना.
हा रोट्या हे आमच्या गावठी पद्धतीच्या रोट्या आमच्या ओनरना
हा हॉटेल दांगड दिंगाडीचे या सर्वे सर्व.
रोट्याचे सर्व काय रे? रोट्याचे सर्व सर्व ओनर.
आणि याला म्हणजे मित्र गावठी हे
गावठी
गावठी काय
असे आहेत.
चुलीवर आणलेत करून,
हा नाही तर मग त्या काय खायच्या रोट्या त्या.
तुझे नाव नाही करायचं. आता जरा कलर राहणार बघा.
टेक्चर कसं आहे ते बघा आता मित्रांनो. आणि ही फक्त तुम्ही पद्धत बघत राहा कशी पुढं काय होते ती.
तुम्हाला जर असं मारायचं असेल तर त्यांना एकदा कॉन्टॅक्ट नंबर देऊ तुम्हाला.
हा हा आणि त्यांचं लॉजिंग पण आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून नवाट पोरांनी त्यांनी व्हिजिट करा. वर आहे ना, वरच्या बाजूला आहे बरं का, वरच्या अंगाला येतो.
तुम्हाला हे रेसिपी बघून तुम्ही आले ना डिस्काउंट भेटणार.
हा
असं काय ते करते नाही नाराज कुठे
फॉलो करून या, लाईक फॉलो यासाठी आला आता.
हा
आता यांनी नुसता भाजून घेतला मसाला.
सारखा दिलाय नुसता आपला
बघा बघा हात बघा किती पळते.
हात बघ कसा आला ते बघा, म्हणजे हातातच चव आहे त्यांच्या मित्रांनो ती.
आणि हे कष्टच आहे सगळा.
कष्ट आहे.
नाव काय फुकट झालंय का?
हा
ब्रँड आहे ब्रँड.
ब्रँड आहे. आता बघा कसं सटकारा सटकारा मारतील बघा कसा. हे बघा आता आता बघा
आता बघा मेन खेळी इथंच. आता बघा, आता बघा, बघा
हे बघा चार आता आवाज द्या, आवाज बघा कसा येतोय.
आवाज बघा.
हे बघ, याला म्हणतो
या आता हे वया मग उकळीची खरं इथं मजा आहे बरं का,
ह्या ह्या उकळीला खरं मध्ये
येतो तरी
इथं खेळ फिरवतोय. तिनं
कलरच काढला का?
कलर काढला, आला कलर बरं का.
कलर
हा तर बघा फ्लॅश लागते ना.
बघ ना कसं आहे.
हा बघा ना, बघा आता, आता बघा,
बघा कलर आता आता कलरच काढला.
आता कलर काढला गाडीचा.
आता तेल आलाय.
लांब लांबची ऑर्डर येते त्याला. पार मंचर
नाही भीमाशंकराच्या वरच्या मावळा पट्ट्यात आहेत ना ते फेमस आहे ते.
फेमसच इकडे खाली आडाव सुप पाटण वाशिरे
हा पाटण
चिल्लरवाडी
धुमाळवाडी तिकडून आडरी येते तिकडे, ते तिथे आडरी यांचे जाते आडरी त्याला सुकाळ्याकून फळवद्या का झाला.
सुकाळ नेहमी जातो तिकडे सुकाळ.
बस तर हातातच चमचा चमचा खा ना जाऊन जाऊन.
या की हा खरंच गाडीचा आता हलवा.
खायचं ताप भुज्या झाला भुज्या. आईला किती थोडा असा
हा काय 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 काय
नको थांब ते.
आंघोळीला या.
या ती हा
डापात उड सुटलाय.
द्यावा रे.
डवारा डवारा.
डवारा, याला म्हणतात डवारा, असली मावळातला डवारा.
आंबेगावच्या तालुक्यातला हा डवारा आहे. निरूप पांजी. रसा जास्त झाला काय?
नाही नाही बरोबर आहे. आता आटणार आहे.
नाही जास्त झालंय
जास्त झाला.
तिला काय आजार होता? कॅन्सर.
असं ते कोणी काय पिया ते ना काय चव लागणार आहे लगेच. बघतो.
कट. मला लगेच मालकाने टेस्ट घेतली.
हा चेक करायला लागत आहे ना.
तर
मुळ मुळ सकाळ गुळ गुळ नाही व्हायला पाहिजे.
नाही गुड नाही, एवढं नाही.
तो म्हणत होता नाही का बघा.
जा जा आठव जा.
काय नाही झालं तो. त्यांच्या मेन होता ना इतिहासात होता.
ये आता हे नंतर परत काय ठरवलंय का आपण आता इथून पुढं सराव करू.
चेष्टा करू दे पोरांची आता.
अरे हे हा गेला का आला दांडका उडून, तो गेला का आला दांडका उडून.
अरे आता मग गेल्या वर्षी क्रिकेट खेळलो रे.
लय गाळ झाला का रे?
घाल नाही.
एकच बॅट हाणला.
वडापाव खाय.
पेचा आईचा बाप त्याला नाही झालं ना ते.
त्याच्यावर वास नाही. तर बापू आणि सारखा सुरसुर करायला लागला रे आता.
हे असा इकडं नाही, आता असा घेतलाय काय
हात करा.
एक नंबर.
कसे आहे.
कॉन्टॅक्ट नंबर दे त्यांचा.
हा याच्या खाली एक डिस्क्रिप्शन मध्ये हॉटेल बागेचे गणेश हॉटेलचे सर्वे सर्व यांचा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये असेल. आणि तुम्हाला
Like follow.
रसा दाखवा.
रस हा रस आहे
हा का काय क्वालिटी.
आहे का बघा बरं कसं आहे त्या. हा नाव आहे का त्याला काही? हा.